आपण पाहत आहात दैनंदिन जीवनातील ताज्या घडामोडी News Junction सोबत. बातमी आपल्या लोकहिताची.
पुण्यात Vaishnavi Hagwane आत्महत्या प्रकरणात मोठा न्यायालयीन निर्णय समोर आला आहे. नऊ महिन्याच्या बाळाची आई असलेल्या वैष्णवीवर सासरी सतत हुंड्यासाठी मानसिक आणि शारीरिक छळ होत असल्याचा आरोप आहे. या प्रकरणात तिची सासू लता हगवणे, नणंद करिश्मा हगवणे आणि पतीचा मित्र निलेश चव्हाण यांनी जामिनासाठी अर्ज केला होता. मात्र अतिरिक्त सत्र न्यायाधीश के पी क्षीरसागर यांनी गंभीर निरीक्षण नोंदवत तो अर्ज फेटाळला. न्यायालयाने स्पष्ट केलं की हुंडाबळी हा समाजासाठी मोठा कलंक आहे. नऊ महिन्याच्या बाळाची आई दबावाशिवाय असा टोकाचा निर्णय घेऊ शकत नाही. आरोपींना जामीन दिल्यास साक्षीदारांवर दबाव टाकला जाऊ शकतो आणि पुरावे नष्ट होण्याची शक्यता आहे. शवविच्छेदन अहवालात वैष्णवीच्या अंगावर तब्बल तीस जखमा आढळल्या आहेत. या सर्व पुराव्यांच्या आधारे न्यायालयाने आरोपींच्या जामिनाला नकार देत समाजहिताचाही विचार केला आहे. हा निर्णय पीडितेला न्याय मिळवून देणारा ठरेल अशी अपेक्षा आहे. अशाच राज्य आणि देशातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आपल्या News Junction चॅनलला लाईक, सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करा.